Hi student, Bhavna Jadhav Classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, चिटणीसाची कार्यपद्धती इयत्ता 12वी पाठ 6वा सभासदांची पत्रव्यवहार यामधील आपला प्रश्न क्रमांक चौथा आणि पाचवा पाहायचा राहिला होता. तर बघा, यामधील जे काही प्रश्न आहेत 12वीचे, तर याचा जो काही स्वाध्याय आहे, पूर्ण पाठाचा स्वाध्याय आपण व्यवस्थितपणे पाहिलेला आहे. तर बघा, सभासदांशी पत्रव्यवहार यामधील स्वाध्याय प्रश्न क्रमांक पहिला हा आपण पाहिलेला आहे. याच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये भेटून जातील. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील संज्ञा व संकल्पना स्पष्ट करा व प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा, हे आपण पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न चौथा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. तर यातील पहिला प्रश्न आहे, कंपनी चिटणीसाला भागधारकांशी पत्रव्यवहार करत असताना कोणती विशेष काळजी घ्यावी लागते? तर याचं आन्सर पहा. हा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये प्रत्येकी 4 गुणांसाठी विचारला जाऊ शकतो. तर बघा, याचा आन्सर लिहित असताना सभासदाबरोबर पत्रव्यवहार करणे हे चिटणीसाचे एक आव्हानात्मक काम आहे. म्हणून सभासदांना पत्रे लिहिताना चिटणीसाने पुढील मुद्दे लक्षात ठेवायला हवेत. तर ते कोणते मुद्दे आहेत? तर बघा, पहिला मुद्दा आहे अचूक माहिती. सभासदांशी पत्रव्यवहार करताना चिटणीसाने त्यांना नेहमी अचूक, सत्य, अद्ययावत आणि वस्तुस्थितीस धरून माहिती देणे आवश्यक असते. तसेच चिटणीसाने सभासदांना कोणतीही चुकीची, अपूर्ण व त्यांची दिशाभूल करणारी माहिती देता कामा नये. त्यानंतर दुसरा आहे ओघवती भाषा. सभासदांना पाठवण्यात येणाऱ्या पत्रातून सभासदांना कंपनीविषयी थोडक्यात व सोप्या भाषेत माहिती कळवणे आवश्यक असते. म्हणूनच पत्राची भाषा साधी, आकर्षक व सुटसुटीत असावी. तांत्रिक शब्दांचा व द्विअर्थाच्या शब्दांचा वापर टाळावा. तसेच किचकट व लांबलचक वाक्य वापरणे टाळावीत. अशा रीतीने सभासदांना पाठवली जाणारी पत्रे मुद्देसूद व समजण्यास सोपी असावी. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे त्वरित उत्तर. सभासदांच्या शंकांना चिटणीसाने त्वरित उत्तर देणे आवश्यक असते. पत्राची उत्तरे देण्यास आवश्यक होणारा विलंब चिटणीसाने टाळला पाहिजे. चिटणीसाच्या तत्पर प्रतिक्रियेमुळे सभासदांना कंपनीच्या धोरणांची, निर्णयांची माहिती लवकरात लवकर प्राप्त होते. पत्रांची त्वरित व परिपूर्ण उत्तरे दिल्याने चिटणीसाच्या सौजन्यपूर्ण वागणुकीचाच प्रत्यय येतो.
चौथा मुद्दा आहे गोपनीयता. चिटणीस हा कंपनीच्या गुप्त माहितीचा विश्वस्त असतो. चिटणीसाने सभासदांना पत्राद्वारे स्पष्टीकरणे देताना नेमकी, महत्त्वाची आणि अद्ययावत माहिती पुरवली पाहिजे. परंतु त्याच वेळी सभासदांना दिलेल्या कोणत्याही स्पष्टीकरणामुळे किंवा पुरवलेल्या कोणत्याही माहितीमुळे कंपनीची व्यावसायिक गुपिते उघड होत नसल्याचीही त्याने काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे नम्रता व सौजन्यता. चिटणीसाने सभासदांना सौजन्यपूर्ण आणि नम्रतेने व लीनतेने पत्र लिहिणे आवश्यक असते. चिटणीसाने सभासदांशी पत्रव्यवहार करताना आदरयुक्त व नम्र भाषा वापरावी. तसेच चिटणीसाने मित्रत्वाच्या नात्याने व खेळकरपणे पत्र लिहिणे आवश्यक असते. विशेषतः सभासदांच्या व ग्राहकांच्या तक्रारपत्रांना उत्तरे देताना वरील सर्व बाबी लक्षात ठेवणे आवश्यक असते. त्यानंतर सहावा मुद्दा आहे कायदेशीर बाबी. चिटणीसाने सभासदांशी विविध विषयावर पत्रव्यवहार करताना कंपनी कायदा 2013 व इतर संलग्न कायद्यातील तरतुदीचे पालन केले जाते याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. अशी पत्रे लिहिताना चिटणीसाने आवश्यकता भासल्यास त्यातील मुद्द्याबाबत कंपनीच्या कायदेशीर सल्लागाराशी सल्लामसलत करणे आवश्यक असते. तसेच पत्रातील मजकूर बिनचूक सत्य व स्पष्ट असला पाहिजे. त्यानंतर आठवा मुद्दा आहे काळजीपूर्वक पत्रलेखन. सभासदांशी पत्रव्यवहार करताना काही वेळा चिटणीसाला नकारात्मक पत्रे पाठवावी लागतात. अशा वेळी चिटणीसाने सभासदाबरोबर अतिशय काळजीपूर्वक आणि कौशल्याने पत्रव्यवहार करणे आवश्यक असते, जेणेकरून संबंधित सभासदांचे मन दुखवले जाणार नाही. कारण सभासद हे कंपनीचे मालक असतात. सभासदांच्या मान्य न करता येणाऱ्या विनंतीसाठी किंवा एखाद्या विशिष्ट बाबीसाठी कराव्या लागणाऱ्या तडजोडी यासारख्या गोष्टी चिटणीसाने काळजीपूर्वक आणि कौशल्याने हाताळल्या पाहिजेत. त्यानंतर आठवा आहे कंपनीची प्रतिमा. चिटणीसाने सभासदांशी सौजन्यपूर्ण, नम्रतेने, प्रसन्नपणे व तत्परतेने पत्रव्यवहार केल्यास कंपनीच्या नावलौकिकात भर पडते. चिटणीसाच्या सुयोग्य, नीटनेटक्या, स्पष्ट व सौजन्यपूर्ण पत्रव्यवहारामुळे कंपनीची प्रतिष्ठाही उंचावते. अशा पद्धतीने याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. जर तुम्हाला स्क्रीनवरती काही प्रॉब्लेम असेल किंवा याचं आन्सर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर 12वीच्या पूर्ण जे काही तुमचे विषय आहे तर त्या पूर्ण विषयाचा स्वाध्याय आपण चॅप्टर वाईज पाहिलेला आहे. त्याचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये भेटून जातील. त्यानंतर प्रश्न चौथ्यामधील विशिष्ट परिस्थितीमध्ये चिटणीसाला भागधारकांशी पत्रव्यवहार करावा लागतो. तर याचा आन्सर पहा. चिटणीसाला सभासदाबरोबर पुढील प्रसंगी पत्रव्यवहार करावा लागतो, हेच याचा आन्सर आहे. तर बघा, पहिला आहे भाग विक्रीसंबंधी पत्रव्यवहार. भाग विक्रीच्या संदर्भात चिटणीसाला पुढील पत्रे सभासदांना पाठवावी लागतात. पहिला आहे भाग अर्जाचा प्रतिसाद म्हणून भाग वाटप पत्र पाठवणे. दुसरा आहे भाग अर्जाचा प्रतिसाद म्हणून भाग वाटप न करता आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणारे पत्र पाठवावे लागते. त्यानंतर तिसरा आहे बोनस भाग वितरित केल्याचे पत्राद्वारे किंवा परिपत्रकाद्वारे सभासदांना कळवणे. हक्क भागांची विक्री करीत असल्याबद्दलचे पत्र विद्यमान भागधारकांना पाठवणे. त्यानंतर भाग दाखले वितरण करण्यासाठी तयार असल्याचे पत्र सभासदांना पाठवणे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा आहे भागावरील हप्ते मागणी व भाग मागणी संबंधीचा पत्रव्यवहार. भागावरील हप्ते मागणीच्या संदर्भात चिटणीसास पुढील पत्रे सभासदांना पाठवावी लागतात. वाटप झालेल्या भागावरील हप्ते मागणी करणारे पत्र, त्याचबरोबर भागावरील हप्ते मागणी करणारे स्मरणपत्र. तिसरा आहे भाग मागणी रक्कम भरली नाही म्हणून भाग जप्ती ताकीदपत्र. चौथा आहे भाग जप्त केल्याचे कळवणारे सूचनापत्र. त्यानंतर तिसरा आहे भाग हस्तांतर व भाग संक्रमणासंबंधीचा पत्रव्यवहार. भाग हस्तांतरण व भाग हस्तांतर संक्रमण या संदर्भात चिटणीसास पुढील पत्रे सभासदांना पाठवावी लागतात. भाग हस्तांतरकास भाग हस्तांतरणासाठी दाखल झाल्याचे सूचनापत्र. भाग हस्तांतरितीस भाग हस्तांतरासाठी दाखल झाल्याचे सूचनापत्र. त्याचबरोबर भाग हस्तांतरक आणि हस्तांतरिती यांना भाग हस्तांतर मंजूर झाले हे कळवणारे पत्र. भाग हस्तांतरक आणि हस्तांतरिती यांना भाग हस्तांतर नामंजूर झाले हे कळवणारे पत्र. पाचवा आहे भागधारकाच्या मृत्यूनंतर त्याच्या कायदेशीर प्रतिनिधीला भागांचे संक्रमण झाले हे कळवणारे पत्र. त्याचबरोबर लाभांश वाटपासंबंधीचा पत्रव्यवहार. लाभांश वाटपाच्या संदर्भात चिटणीसास पुढील पत्रे सभासदांना पाठवावी लागतात. लाभांश वाटप पत्र अ. लाभांश अधिपत्राद्वारे लाभांश देण्यात येत आहे हे कळवणारे पत्र आणि इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग सर्व्हिसेस मार्फत लाभांश देण्यात येत आहे हे कळवणारे पत्र.
पाचवा आहे सभासदत्व रद्द करण्यासंबंधीचा पत्रव्यवहार. सभासदत्व रद्द करण्यासंदर्भात चिटणीसास पुढील पत्रे सभासदांना पाठवावी लागतात. भाग जप्तीमुळे सभासदत्व रद्द झाल्याचे किंवा संपुष्टात आल्याचे कळवणारे पत्र. भाग दाखल्याचे भाग अधिपत्रात रूपांतर करण्यासंबंधीचे पत्र. तिसरा आहे भाग समर्पणामुळे सभासदत्व रद्द झाल्याचे कळवणारे पत्र. सहावा आहे कंपनीच्या सभासदांच्या संबंधित पत्रव्यवहार. कंपनीच्या सभांच्या संदर्भात चिटणीसास पुढील पत्रे सभासदांना पाठवावी लागतात. पहिला आहे वार्षिक सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा आणि नियामक सभा यांच्या सूचना व कार्यक्रम पत्रिका पाठवणे. दुसरा आहे सभासदांना परिपत्रके व अध्यक्षीय भाषण पाठवण्याबाबतचे पत्र. तिसरा आहे विविध अहवाल पाठवण्याबाबतचे पत्र. त्याचबरोबर सातवा आहे तक्रारी आणि इतर विषयासंबंधी पत्रव्यवहार. यामध्ये पुढील पत्रे चिटणीसास पाठवावी लागतात. पहिला आहे भाग दाखला, दुसरा भाग दाखला हरवल्यासंबंधीची सूचना मिळाली हे कळवणारे पत्र. दुसरा आहे भाग दाखल्याची दुसरी प्रत देण्याबाबत पत्र. तिसरा आहे सभासदांच्या तक्रारीस उत्तर देणारे पत्र. उदाहरणार्थ लाभांशाचा दर कमी असल्याची तक्रार करणाऱ्या भागधारकांच्या तक्रारीस उत्तर देणारे पत्र. सभासदांच्या चौकशीस उत्तर देणारे पत्र. अशा पद्धतीने आपण खालील विधाने सकारण स्पष्ट करा याची दोन्ही प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. यात काही अडचण असेल, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांना सुद्धा फायदा होईल. तर बघा, या प्रकरणातील प्रश्न क्रमांक 5वा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे, बोनस भागाचे वाटप केल्याचे कळवणारे पत्र भागधारकास लिहा. तर बघा, पत्रलेखन हा अतिशय सोपा भाग आहे, हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे, तुम्हाला एक्झाममध्ये 8 गुणांसाठी विचारण्यात येतो. तर बघा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामधील आपण बोनस भागाचे वाटप केल्याचे कळवणारे पत्र भागधारकास लिहा. तर हे पत्र आपण व्यवस्थित पाहूया. नंतर बाकीचे जे पत्र आहे तर मी तुम्हाला त्याची स्क्रीन शेअर करते, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून त्याचं आन्सर लिहून घेऊ शकता. जिथे काही अडचण वाटली तिथे तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता.
तर बघा, बोनस भागाचे वाटप केल्याबाबतचे पत्र भागधारकास कळवणारे पत्र आपण पाहत आहोत. तर तुम्हाला स्क्रीनवरती ज्या पद्धतीने तुम्हाला या फॉर्मॅट दिसत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला याचा फॉर्मॅट तयार करायचा आहे. तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, नोंदणीकृत कार्यालय, CIN number, त्याचबरोबर उजव्या साईडला वेबसाईट, ईमेल, दिनांक, फोन, फॅक्स, संदर्भ क्रमांक डाव्या साईडला लिहायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पत्ता लिहायचा आहे, ज्याला तुम्हाला पत्र पाठवायचे, म्हणजे ज्यांना तुम्हाला पत्र लिहायचे आहे त्यांना पत्ता पाठवायचा आहे, तर त्याचा पत्ता तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्याचबरोबर या तुमचा विषय काय आहे तो तुम्हाला विषयसुद्धा इथे लिहायचा आहे. तर विषयामध्ये काय येईल, तर बोनस भाग वाटपाबाबत पत्र येईल. तर यामध्ये तुम्ही माहिती काय लिहिणार, तर बघा, महोदय म्हणून टाकायचं आहे. त्याच्यानंतर याची खाली माहिती लिहायची आहे. संचालक मंडळाच्या सूचनेनुसार आपणास कळवताना आनंद होत आहे की कंपनीच्या दिनांक 5 नोव्हेंबर 2020 रोजी भरलेल्या विशेष सर्वसाधारण सभेत संमत झालेल्या ठरावानुसार संचालक मंडळाच्या 2:1 या प्रमाणात बोनस भाग वाटप करण्याच्या शिफारशीस सर्व सभासदांनी एकमताने मान्यता दिली आहे. यानुसार कंपनीने 2:1 धारण केलेल्या पूर्णदत्त 2 समहक्क भागासाठी 1 बोनस भाग या प्रमाणात बोनस भाग वाटपाचा निर्णय घेतला आहे. भागधारकांनी धारण केलेल्या समहक्क भागांची नोंदणी तारीख 4 नोव्हेंबर ही निश्चित करण्यात आली आहे. आपणास मिळणाऱ्या बोनस भागांचा तपशील पुढील सारणीत दिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला माहिती लिहून तुम्हाला असा एक फॉर्मॅट म्हणजे एक तक्ता बनवायचा आहे व या सारणीत तुम्ही काय माहिती सांगितली आहे, तुम्हाला किती बोनस भाग आलेले आहेत, किती वाटप केलेले आहे, तर ते तुम्हाला इथे नोंदवायचं आहे. त्यानंतर कंपनीने बोनस भाग वाटपासाठी सर्व कायदेशीर तरतुदीचे पालन केले आहे. वाटप करण्यात आलेले बोनस भाग आपणाकडे असणाऱ्या पूर्वीच्या समहक्क भागांशी समकक्ष आहेत. कंपनीने लाभांश जाहीर केल्यास या बोनस भागावर लाभांश मिळण्याचा अधिकार आपणास राहील. अशा पद्धतीने लिहून शेवटी धन्यवाद लिहायचा आहे आणि ते आपला विश्वासू सूर्या इंडस्ट्रीज लिमिटेड, यानंतर सही, त्यानंतर कंपनीच्या चिटणीस, अशा पद्धतीने तुम्हाला हे बोनस भाग वाटपाबाबतचे पत्र तुम्हाला लिहायचे आहे. यात काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकता. स्क्रीन जर क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही कमेंट करून कळवू शकतात, जेणेकरून यात काही सुधारणा करता येतील. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हे पत्रलेखन लिहायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला जे बाकीचे क्वेश्चन आहेत त्याच्या स्क्रीन शेअर करणार आहे.
तर बघा, जो काही तुमचा दुसरा प्रश्न आहे, भाग प्रमाणपत्र वाटपास तयार असल्याचे कळवणारे पत्र. तर बघा, दुसरा प्रश्न आहे, भाग प्रमाणपत्र वाटपास तयार असल्याचे कळवणारे पत्र भागधारकास लिहा. तर बघा, मी तुम्हाला याची स्क्रीन शेअर केलेली आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. जसा तुम्हाला बोनस भाग वाटपाचा मी तुम्हाला फॉर्मॅट सांगितलेला होता त्याच पद्धतीने पूर्ण पत्रलेखन जे आहेत त्यांना तुम्ही तोच फॉर्मॅट वापरायचा आहे. फक्त तुम्हाला विषय लिहित असताना चेंज करायचा आहे. जो काही विषय आहे त्याचा विषय घेऊन तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, लाभांशाचे वाटप लाभांश अधिपत्राद्वारे केल्याचे कळवणारे पत्र भागधारकास लिहा. तर बघा, याचंसुद्धा मी तुम्हाला उत्तर शेअर केलेलं आहे. काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. तसेच याचं नवनीत PDF मी टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेलं आहे, तर ते तुम्ही टेलिग्राम चॅनेलची लिंक जॉईन करू शकता व त्यावरती तुम्ही PDFद्वारे उत्तरे पाहू शकता. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, इलेक्ट्रॉनिक पद्धती ECSद्वारे अंतरिम लाभांशाचे वाटप केल्याचे पत्र भागधारकास लिहा. तर हे सुद्धा बघा, सेम ॲज it is त्याच पद्धतीने लिहायचं आहे. इथे विषय तेवढा बदलून घ्यायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन पाचवा आहे, लाभांश दर कमी असल्याबाबत तक्रार करणाऱ्या भागधारकांच्या पत्रास उत्तर लिहा. तर याचंसुद्धा उत्तर तुम्हाला स्क्रीन शेअर केलेलं आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकता. टेलिग्राम चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनेल जॉईन करू शकता. तर अशा पद्धतीने आपण सभासदांशी पत्रव्यवहार यामधील पूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल, कोणता पार्ट पाहिलेला नसेल किंवा त्याची लिंक तुम्हाला सापडली नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सर्व तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.